मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळी पालन व्यवसाय आपण का करायचा, कारण ऑदर भरपूर असे व्यवसाय आहेत, मग हा व्यवसायच आपण का करायचा आणि एका वर्षामध्ये एका शेळीपासून आपल्याला किती नफा होतो ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर पहिल्यांदा आपण बघूया की शेळी पालन व्यवसाय आपण का करायचा. ऑदर असे भरपूर व्यवसाय आहेत, जसं की कुक्कुटपालन आहे, दूध व्यवसाय आहे म्हणजे जर्सी गाय पालन आहे, असे भरपूर शेती रिलेटेड व्यवसाय आहेत. मग शेळी पालनच व्यवसाय का? तर मित्रांनो, आधी कसं होतं की भरपूर असे माळरान होते, फॉरेस्ट होते, तर तिथं आपण शेळ्या बाहेर फिरायला नेऊ शकत होतो. त्याच्यामुळे काय होतं की त्या टायमाला शेळीपालन व्यवसाय करणं सोपं होतं. पण आजकाल लोकसंख्या भरपूर झालेली आहे, त्यामुळे शेळ्या आपण बाहेर फिरवू शकत नाही, कारण बागायत क्षेत्र आहे आणि माळरान कमी आहे, त्यामुळे शेळ्या आपण बाहेर फिरवू शकत नाही. मग आपल्याकडे ऑप्शन काय राहतो, तर त्या शेळ्या आपण बंदिस्त करायच्या. आता बंदिस्त करायचं म्हणलं तर टोटली शेळ्या आपल्यावर डिपेंड आहेत, म्हणजे चारा, खुराक, मेडिसिन आपण कसं देतो त्याच्यावरती शेळ्यांमध्ये रिझल्ट मिळतो. मग हे बंदिस्त करणं खूप किचकट झालेलं आहे. भरपूर लोक ह्या व्यवसायात येतात, म्हणजे एवढा फायदा होतो वगैरे तर लोक सांगतात, तो फायदा बघून भरपूर लोक ह्याच्यामध्ये येतात. पण तुम्हाला सांगतो, येणाऱ्यांची संख्या जास्त आहे, पण यशस्वी किंवा सक्सेस किंवा ह्या व्यवसायात टिकून राहणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. माझ्या अंदाजाने 100% पैकी एक 2-4% लोक ह्या व्यवसायात यशस्वी होतात, बाकीचा हा व्यवसाय बंद करतात. म्हणजे त्याचं कारण काय, तर बंदिस्त केल्यानंतर त्याचं नियोजन करणं किचकट आहे आणि त्याच्यामधूनच लोक बाहेर पडतात. तर एक रिझन आहे ते म्हणजे काय, त्याचं नियोजन करणं अवघड आहे, एक रिझन झालं. दुसरं रिझन म्हणजे शेळीपालन व्यवसाय आपण का करायचा, तर मटणाचे रेट जे आहे तर आपण वडीलोपार्जित म्हणजे खूप आजोबा पंजोबा असतात तेव्हापासून जर त्याची हिस्ट्री काढली मटणाच्या रेटची, कंटिन्यू रेट वाढत चाललेला आहे. कारण रेट का वाढत चाललेला आहे, तर मित्रांनो काय झालंय की मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे म्हणजे बंदिस्त फार्म केल्यानंतर नियोजन करणं अवघड आहे, त्यामुळे फार्म बंद करणं म्हणजे जे प्रोडक्शन आहे, थोडक्यात म्हणता येईल की जी एंड प्रोडक्ट आहे म्हणजे मटण किंवा शेळ्या जी बोकड आहेत वगैरे, त्याचं प्रोडक्शन हे खूप कमी प्रमाणात होत आहे. त्यामुळं काय आहे की मागणी जास्त आहे आणि उत्पन्न कमी असल्यामुळं काय झालं की मार्केटमध्ये ह्या ज्या प्रोडक्ट आहे, जे मटण आहे, ह्याला डिमांड भरपूर जास्त जास्त प्रमाणात आहे. तर त्यामुळं काय झालं की मटणाचे रेट कंटिन्यू वाढत चाललेले आहेत. मग आता ऑदर जसं की दूध व्यवसायामध्ये भरपूर असं राजकारण चालतंय आणि ह्या दूध व्यवसायामध्ये भेसळ भरपूर प्रमाणात होते, म्हणजे 1 लिटरमध्ये 2 लिटर भेसळ दूध मिक्स करतात, त्याच्यामुळे काय होते रेट पडतात. पण मटणामध्ये आपण अशी काही भेसळ करू शकत नाही, म्हणजे ऑलरेडी चिकन आहे, मग लोक म्हणत असतील की चिकन मटणामध्ये मिक्स केलं आणि ते दिलं तरी मग कुणाला काय कळतंय. पण तुम्हाला सांगतो ही चव जी आहे मटणाची, जी चव आहे ना दुसरी कशामध्येच नाही. आणि ही जी चव आहे म्हणजे दुसरं काही जरी मिक्स त्याच्यामध्ये केलं ही चव लगेच समजते आपल्याला, ही मिक्स केलेलं आहे.
वगैरे. त्याच्यामुळं काय झालंय की डिमांड भरपूर आहे आणि आपल्याकडे ह्या मालाचा तुटवडा भरपूर जास्त प्रमाणात असल्यामुळं ह्या मटणाचे रेट कंटिन्यू वाढत चाललेले आहेत आणि भविष्यात हे रेट वाढतच चाललेले आहेत. सर्वसाधारण आता 640 680 पर्यंत किलो मागे एका किलोचा मटणाचा रेट आहे आणि हा रेट वाढत जाणार आहे, कारण बाजारामध्ये मागणी जास्त आहे आणि ह्याचं जे एंड प्रोडक्ट आहे म्हणजे जे बोकड आहेत किंवा मटण जे आहे त्याची कमतरता असल्यामुळं ह्याचा जो रेट आहे तो कंटिन्यू रेट वाढत चाललेला आहे. म्हणजे शेळीपालन व्यवसाय आपण का करायचा, तर त्याची एक प्लस बाजू किंवा एक फायद्याची बाजू तर म्हणता येईल, तर ह्याचा रेट फिक्स आहे. म्हणजे असं नाही की आपण जर समजा जे बोकड आहेत आपल्याकडचे ते तयार केले, तंदुरुस्त जर आपल्याकडचे बोकड असतील तर आपल्याला समजतंय ह्याचा रेट काय कमी होणार नाही, फक्त रेट वाढत जाणार आहे. म्हणजे ऑदर जर आपण आता विचार केला, जे पालेभाज्या वगैरे आपण हे करतो, आपण तयार करतो माल, पण नंतर किती रेट घावल हे आपल्याला समजत नाही. पण ह्या मटणामध्ये जे बोकड जे आपण शेळीपालन करतो ह्याच्यामध्ये आपले जर बोकड जर तंदुरुस्त व्यवस्थित असतील तर ह्याच्यामध्ये आपल्याला 100% माहिती आहे की ह्याचा जो रेट आहे, म्हणजे उदाहरण घेऊया 640 रुपये मटणाचा रेट आहे, तर तेवढा तर राहील, त्याच्यापेक्षा कमी येणार नाही, त्याच्यापेक्षा रेट वाढतच जाणार आहे. म्हणजे हक्काची बाजू एकच आहे, तर फिक्स रेट आहे. आपण जो माल तयार करतो त्याचा रेट फिक्स आहे आणि कंटिन्यू रेट वाढत जाणार आहे. आणि आपल्याकडचा जो माल आहे तर किती जरी दिवस आपल्या फार्मवरती राहिला, म्हणजे उदाहरण देतो, आपल्याकडचं बोकड एक 4 महिन्याचा आहे, तो बोकड काही कारणामुळे आपण विक्री केला नाही आणि तो बोकड 8 महिन्यात झाला, तर असं नाही की बोकड 4 महिन्याचा 8 महिन्यात झाला, तो बोकड मोठा झाला म्हणून तो विक्री करायला कमी पैशामध्ये विक्री करावी लागते, असं काही नाही. म्हणजे तो माल आपल्याकडे किती जरी दिवस राहिला तरी त्याचं रेट वाढतच जाणार आहेत आणि म्हणजे त्याला लिमिट नाही. ऑदर आता पोल्ट्रीमध्ये विचार केला, पोल्ट्रीमध्ये काय होतंय की पक्षी जास्त दिवस ठेवून चालत नाही, ठेवलं तर तेच काय होतंय की वजन वाढ जास्त होत नाही, त्याची मॉर्टॅलिटी जास्त होते. पण ह्याच्यामध्ये असं काय नाही, ह्याला लिमिट नाही, तुम्ही कितीही दिवस प्राणी ठेवू शकता, हमी भाव जो आहे तो फिक्स आहे, त्यामुळं आपण हा शेळीपालन व्यवसाय करू शकतो. अदर जे आहेत जसं की दूध व्यवसाय आहे किंवा पोल्ट्री आहे, ह्याच्यामध्ये रेटचं चढ उतार राहतो, पण शेळ्यांचा म्हणजे मटण जे आहे ह्याच्यामध्ये चढ उतार नाही, ह्याच्यामध्ये रेट वाढतच जाणार आहे. तर त्यासाठी आपण हा शेळीपालन व्यवसाय करायला पाहिजे. म्हणजे ह्याच्या मागं एकच महत्त्वाचं रिझन आहे, शेळीपालन व्यवसाय आपण का करायचा, त्याचं कारण म्हणजे कंटिन्यू रेट ह्याचे वाढत जाणार आहे, हे मेन कारण आहे. त्यामुळे आपण शेळीपालन व्यवसाय करायला पाहिजे. पण हे करायला पाहिजे आपण व्यवसाय, पण ह्याच्या मागं खूप असं तुम्हाला काय म्हणतात की नियोजन करणं गरजेचं आहे. चारा, खुराक, मेडिसिन, मार्केटिंग, साफसफाई, वातावरणानुसार चेंज होतात, म्हणजे किचकट आहे, एवढं काही सोपं नाही. मी आता तुम्हाला सांगतोय म्हणजे तुम्हाला लय भारी वाटत असेल, पण ह्याच्या मागं जे सेटअप आहे ह्या त्या सगळ्या गोष्टी जवळपास 4-5 वर्ष घालवले आहेत. त्याच्यानंतर आता कुठंतरी ह्या व्यवसायात जम बसल्यासारखं आहे. म्हणजे अवघड आहे व्यवसाय, आणि तुम्ही जर नियोजन करून जर व्यवस्थित केलं तर ह्या व्यवसायातून निश्चित तुम्हाला फायदा होतोय.
तर आता आपण बघणार आहे एका शेळीपासून आपल्याला एका वर्षामध्ये किती फायदा होतो. तर मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये 15 ते 16 महिन्याचं एक वर्ष असतं. नॉर्मली आपलं 12 महिन्याचं असतं, म्हणजे 15 ते 16 महिन्याचं एक वर्ष असतं असं मी का म्हणतोय? तर बघा, शेळ्यांचा गाभण काळ हा 5 महिन्याचा आणि त्याच्यानंतर 3 महिन्याचा बाकळ काळ, म्हणजे एक वेत जे आहे तर 8 महिन्यात झालं, तर 2 वेत ते सर्वसाधारण एक 15 ते 16 महिन्याचे होतात. म्हणजे शेळीपालनामध्ये एक वर्ष 15 ते 16 महिन्याचं आहे. तर आपण आता गृहीत धरूया जी उस्मानाबादी जी शेळी आहे जी कटिंगसाठी आपण काम करतो, तर त्याचं एक उदाहरण घेऊया. तर बघा, आपल्याकडची जी शेळी आहे ती मोठी आहे असं आपण गृहीत धरू, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेताची आहे, तिसऱ्या चौथ्या वेताची आपल्याकडे शेळी आहे, मोठी शेळी आहे आणि ती शेळी 2 पिल्लं देते आपण असं गृहीत धरू. बऱ्यापैकी उस्मानाबादी ज्या मोठ्या शेळ्या आहेत ना, ते 2 पिल्लं 3 पिल्लं वगैरे असं देतात. तर आपण काय करूया, 2 पिल्लं आहेत असं गृहीत धरूया. एका वेताला 2 पिल्लं होतात, तर 2 वेताला किती होतात, 4 पिल्लं होतात. म्हणजे 15 ते 16 महिन्यामध्ये आपल्याकडे किती पिल्लं झाली, 4 पिल्लं झाली. तर बघा, त्याच्यामध्ये 50% फिमेल आणि 50% मेल आहेत आपण असं गृहीत धरूया. तर त्याच्यामध्ये 2 पाटी आणि 2 बोकड झाले. तर मित्रांनो, त्या पाटीची जी किंमत आहे तर आपण 7,000 असं धरूया. सर्वसाधारण 4 ते 5 महिन्यानंतर तुम्ही विक्री करताय. आणि बोकडाची जी किंमत आहे तर 8,000 आहे आपण असं गृहीत धरूया, कारण बोकडाला थोडासा रेट जास्त राहतोय. तर एका वेताला आपल्याला किती पैसे मिळतात, तर 15,000 रुपये मिळतात. तर 2 वेताला किती मिळतात, तर सर्वसाधारण 30,000 रुपये मिळतात. आता ह्याच्यामध्ये मग एवढा किलो चारा, एवढा किलो खुराक वगैरे हे एवढं गणित करण्यापेक्षा मी लमसम मध्ये एक साधं तुम्हाला उदाहरण देतो. एक वेत जे आहे ते आपण खर्चावरती घालवायचं आणि एक वेत आहे ते प्रॉफिटमध्ये. म्हणजे आपल्याकडे 15 ते 16 महिन्यात 2 वेत होतात, तर 2 वेतापैकी एक वेत जे आहे ते 15,000 जे आहे ते आपल्या खर्चासाठी गेले. आता काही लोक म्हणतात की 15,000 जात नाहीत, पण तुम्हाला सांगतो वला चारा, सुका चारा, लेबर आहे, लाईट बिल आहे, औषध, मेडिसिन, ह्या सगळ्यासाठी आपण 15,000 एका शेळीला 15 महिन्यात खर्च झाला असं गृहीत धरू. म्हणजे एका शेळीला एका महिन्यामध्ये 1,000 रुपये खर्च झाला असं गृहीत धरूया. एवढा खर्च होत नाही. तुमच्या शेतातला जर चारा असेल, खुराक असेल वगैरे, तर 15 महिन्यामध्ये 15,000 रुपये एका शेळीला खर्च झाला आपण असं गृहीत धरूया. तर 15,000 रुपये आपल्याला प्रॉफिट होतो. म्हणजे एक वेत खर्चासाठी आणि एक वेत जे आहे ते प्रॉफिटसाठी. म्हणजे शेळीपालन व्यवसायामध्ये आपल्याला 15 ते 16 महिन्यामध्ये 15,000 रुपये होतात. म्हणजे एका महिन्याला आपल्याला एका शेळीपासून 1,000 रुपये मिळतात. पण मित्रांनो, हे 1,000 रुपये किंवा 15,000 रुपये जर मिळवायचे असेल तर तुम्हाला नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. म्हणजे चारा आहे, खुराक आहे, मेडिसिन आहे किंवा लसीकरण आहे, जंतनाशक आहे, मार्केटिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या तर तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजे फायदा कधी होणार आहे, वजन वाढवायला पाहिजे, त्या पिल्लावरती चकाकी व्हायला पाहिजे, पिल्लू तंदुरुस्त पाहिजे, चकाकी पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्हाला पैसे मिळणार. नाहीतर तुम्हाला मी सांगितलं अशा प्रकारे तुम्ही मग शेळीपालन व्यवसाय सुरू केला आणि तुम्ही नाही काळजी घेतली तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. कारण पिल्लू ती जे आहे, पाट आहे, बोकड आहे, त्या लेवलचा असायला पाहिजे. नाहीतर तुम्ही सुरुवात केली आणि पिल्लू मग डबकं राहिलं, जरी 3 महिने झालं आणि त्याचं वजन होत आहे 10 किलो, तर काही उपयोगाच नाही. तर व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चित तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. आता ह्याच्या ठिकाणी ऑदर ज्या जाती आहेत, बिटल, शिरोई, सोजत वगैरे ज्या हायब्रिड जाती आहेत ना, त्याचं गणित काढायचं झालं तर काय होतंय की त्याचा रेट कोणी किती पण सांगतंय. काही लोक म्हणतात माझ्याकडे 10,000, 15,000, 20, मग त्याच्यापासून 1 लाखापर्यंत आहेत. तर त्याचं काही सांगता येत नाही. पण आपण जो हा व्यवसाय करतो ह्या सगळ्या व्यवसायाचं म्हणजे शेळीपालनाचं एंड प्रॉडक्ट आहे मटण. तर मटणाचा जर विचार केला म्हणजे कमीत कमी जे आपण रेट आहे तर कमीत कमी आपण धरलेला आहे, तर मटणाचा जर विचार केला तर आपल्याला तेवढा प्रॉफिट होतो. मग ब्रीडिंगमध्ये काही लोक काम करतात, त्याचं मग किंमत जास्त राहते, मग त्याचे जे फायदा आहे तो जास्तही राहतोय. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या शेळीपालन व्यवसायातून फायदा होतो. तर मित्रांनो, मी शॉर्टमध्ये असं सांगेन की ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला पेशन्स असा भरपूर लागतो, तुम्हाला कष्ट करण्याची तयार पाहिजे, लाज सोडायला पाहिजे आणि कंटिन्यू ह्या व्यवसायातून आपण नवीन काय करू शकतो ह्याच्याकडे तुम्ही फोकस करायला पाहिजे, तरच तुम्ही ह्या व्यवसायातून यशस्वी होताय. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.